सालाबादप्रमाणे मोठागाव देवीचा पाडा येथील आमचे ग्रामस्थ देवी हे लोटाई देवीची यात्रेचा मोठा सण 2 दिवस साजरा होत असतो. सप्तमीला पालखी असते आणि अष्टमीला यात्रा असते. आणि मग त्या यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे आमच्या मोठा गाव आणि देवीच्या पाड्याचे सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय पुंडलेश्वर म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली कुस्त्यांचे जंगी सामने आम्ही या दोन्ही ग्रामस्थ मंडळ आयोजित करत असतात. आणि या कुस्त्यांच्या सामन्यांसाठी महाराष्ट्रातील अनेक अग्रगण्य असे कुस्तीपटू या खेळामध्ये भाग घेत असतात, महिला भाग घेत असतात आणि अतिशय आनंदाने हा सण साजरा केला जातो. मी मनापासून संपूर्ण जे भाविक असतील, कुस्त्या खेळण्यासाठी आलेले कुस्तीगर असतील आणि प्रेक्षणीय बघायला आले प्रेक्षक आले असेल, यांना सर्वांना आमच्या गावदेवी मातेच्या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.